नमस्कार, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की तुमचे पिरियड्स वेळेवर आले नाहीत आणि त्यामुळे टेन्शन आलं आहे? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पिरियड्स उशिरा येण्याची कारणे आणि त्यावरचे घरगुती उपाय. पहिला आहे पी सी ओ डी आणि P C O S. P C O D P C O एसमध्ये काही सिस्ट तयार होतात गर्भाशयामध्ये आणि त्यामुळे पिरियड्स अनियमित होतात. दुसरा आहे स्ट्रेस आणि टेन्शन, त्यामुळे सुद्धा हार्मोन्सवर परिणाम होतो. त्यानंतर तिसरा आहे वजन कमी जास्त होणे. वजन कमी जास्त असल्यावर सुद्धा हार्मोन्सवर परिणाम होतो आणि पाळी अनियमित होते. त्याचप्रमाणे चौथा आहे थायरॉईड समस्या. हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम असल्यास मासिक पाळी चुकू शकते. त्यानंतर आहे आहारात आणि जीवनशैलीत जर काही कमतरता असेल तर त्यां त्यामुळे सुद्धा पा मासिक पाळी चुकू शकते. आणि शेवटचं म्हणजे गर्भधारणा. जर तुम्ही विवाहित असाल आणि तुमची मासिक पाळी उशिरा आली असेल तर प्रेग्नन्सी टेस्ट करून खात्री करून घ्यावी. आता ही झाली काही कारणे. आता आपण बघणार आहोत त्यावर घरगुती उपाय. आपण काय घरगुती उपाय करू शकतो? तर उपाय काही आहे, जसं की हळदीचं दूध, गूळ आणि सुंठ, त्यानंतर पपईचे सेवन, तिळाच्या बिया, व्यायाम आणि योगा. हे सगळं करूनही जर तीन महिन्यांपेक्षा जास्त उशिरा पाळी येत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही गंभीर कारणं असू शकतात. सो हे उपाय ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा and thanks for watching. Thank you so much.